आई वडील बनणं हा प्रत्येकाच्या आयुष्यातील आनंदाचा क्षण असतो. आपल्या बाळाचा जन्म, त्याची हालचाल, त्याची प्रगती, बोबडे बोल अनुभवायची प्रत्येक माता पित्याची इच्छा असते. पण काहींच्या आयुष्यात हा आनंद येतो तर अनुभवायच्या आधीच नशीब असं उलटं फिरतं की एका क्षणात होत्याचं नव्हतं असं होतं. अशीच एक दुर्दैवी घटना नागपूरमध्ये घडली. तिथे बाळाच्या जन्माच्या आधीच त्याच्या डोक्यावरचं पित्याचं छत्र हरपलं. बायकोच्या डोहाळे जेवणाच्या दिवशीच पतीचा मृत्यू झाला. क्षुल्लक कारणावरून झालेल्या भांडणामुळे एका व्यक्तीचा बळी गेला आणि त्याच्या पत्नीवर दुःखाचा डोंगर कोसळला. नागपूर शहरातील इमामवाडा पोलीस स्टेशन हद्दीतील जातरोडी परिसर अवघ्या बावीस वर्षाच्या तरुणाची त्याच्या कुटुंबियांसमोर, गर्भवती पत्नीसमोरच निर्घृण हत्या झाली. महेश विठ्ठल बावणे असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. महेश बावणे यांची पत्नी गर्भवती असून काल त्यांचा सातवा महिना लागला. डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होता, पण त्या आनंदाला गालबोट लागलं. यावेळी बाप मुलाने मिळून महेश याची हत्या केली. बावणे कुटुंबात सुरू असलेला आनंदोत्सव हा दुःखात बदलला.